एका डॉक्टरनं पेशंटच्या दंडामध्ये इंजेक्शन दिलं आणि ते इंजेक्शन खूप सुजलं. पेशंट दुसऱ्या डॉक्टरकडे गेला, तर दुसऱ्या डॉक्टरने ते पाहिलं तर त्याच्यामध्ये घाण पाणी जमा झालं होतं, त्याचा पू झाला होता जवळजवळ, म्हणजे इंजेक्शन ॲब्सेस म्हणतात तसं तयार झालं होतं आणि त्याला ऑपरेशन करून त्याच्यातून ते घाण बाहेर काढणं हाच मार्ग होता. परंतु पेशंट ऐकायला तयार नव्हता. पेशंटनं डॉक्टर बदलला, तिथेही पुन्हा तेच. मग तिसऱ्या डॉक्टरने काय त्याला अशा टॅक्टनं सांगितलं आणि पेशंट तयार झाला आणि ते ऑपरेशन झालं. तर ती कोणती आयडिया होती? तर त्या डॉक्टरनं पेशंटला समजून सांगितलं की बघा, तुमच्या शरीरातील सगळी बिमारी त्या ठिकाणी दंडात येऊन थांबलेली आहे. आपण ती फोडून काढली बाहेर की सगळी बिमारी तुमची बाहेर निघून जाईल आणि जर नाही फोडली तर ती बिमारी पुन्हा सगळ्या शरीरामध्ये पसरेल आणि पुन्हा तुम्ही पहिल्यासारख्या आजारी पडणार. असं म्हटल्याबरोबर पेशंटनं ऑपरेशन करून घेतलं.